सापडली त्याची चौकशी. गुलमोहर रेस्ट हाऊस मध्ये पैसे सापडले त्याची चौकशी. जे दोषी आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल. आवाज कोणाचा?
जे गुलमोहर रेस्ट हाऊस आहे त्या ठिकाणी जे एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपयाची खंडणी या धुळ्याच्या अधिकाऱ्याने जमा केली ती सापडून आज एक महिना उलटत आहे, परंतु ज्याप्रमाणे ती चौकशी चालू आहे ती अत्यंत संथ गतीने चालू आहे. हा टाइमपास चालू आहे आणि हे प्रकरण शासनाला दडपायचं आहे असा आमचा स्पष्ट आरोप आहे. याच्यामध्ये एक कोटी चौऱ्याऐंशी लाख सापडून देखील फक्त नॉन अदखलपात्र गुन्हा दाखल केला, त्याच्यावरच आमचा खरा सवाल आहे. एक कोटी चौऱ्याऐंशी लाख सापडून या ठिकाणी money laundering, anti corruption act, I T act, B N S कायदा आणि मकोका कायदा याच्या अंतर्गत गुन्हे दाखल झाले पाहिजे होते, कारण की ही सगळी संघटित गुन्हेगारी आहे. धुळ्याच्या जिल्ह्याच्या हजारो म्हणजे हा भ्रष्टाचार किती खालपर्यंत पाझरला आहे याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे रेशन दुकानदारांना देखील फोन गेले आणि प्रत्येकी दुकानदारांना दहा हजार रुपये जमा करावे अन्यथा त्यांच्या दुकानावर धाड घालण्यात येईल असा दम भरण्यात आला आर डी सी कार्यालयामधून. त्या आर डी सी कार्यालयाचे जे सी सी टी व्ही footage आहेत त्या आर डी सी कार्यालयाच्या त्या शेलार आहेत त्यांचे जे सी डी आर आहेत ते का तपासत नाही हा आमचा सवाल आहे. त्याचप्रमाणे किशोर पाटील आणि अर्जुन खोतकर, किशोर पाटील हा एक हस्तक आहे, हा एक प्यादा आहे, त्याला कोणीतरी सांगितले पैसे गोळा करण्यासाठी आणि ते पैसे गोळा करण्यासाठी त्याला अर्जुन खोतकर यांनी सांगितले. अर्जुन खोतकरच्या सांगितल्याप्रमाणे किशोर पाटलाने कुठल्या अधिकाऱ्यांना फोन केले, कुठल्या अधिकाऱ्यांनी त्यांना पैसे आणून दिले, ते का आणून दिले, या प्रश्नांची उत्तरे महाराष्ट्र मागत आहे आणि म्हणून हे या ठिकाणी आम्ही आज धरणे आंदोलन करत आहोत.